काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीतल्या तीन प्रमुख घटकांची नुकतीच एक बैठक आहे आणि ती बैठक ही खास करून प्रचार यंत्रणा, कॅम्पेन, आगे की रणनीती, कॉमन मिनिमम प्रोग्राम अजेंडा या संदर्भात चर्चा करण्यासाठी आहे. जागा वाटप किंवा जागांची अदलाबदल या संदर्भात तिथे कोणती चर्चा होणार नाही, कारण तो विषय संपलेला आहे. आता फक्त पुढे पुढले ज्या निवडणुका पाच टप्प्यात होत आहेत किंवा सात टप्प्यात होणार आहेत देशात, महाराष्ट्रात, त्यावेळेला एकत्र जॉईंट सभा घेणं, एकत्र सभा घेणं, प्रचाराची दिशा काय असणं, कोणत्या मुद्द्यावर आपण पुढे जायला हवं, महाराष्ट्रातले प्रमुख प्रश्न कोणते आहेत, कोणत्या विभागात कोणी जायला हवं, माननीय उद्धव ठाकरे आणि शरद पवारजी यांच्या एकत्र सभा कुठे घेऊ शकतो, या पुन्हा काही प्रचार साहित्य कशा प्रकारे असायला पाहिजे, प्रसिद्धी कशा प्रकारे असायला पाहिजे, यावर आज चर्चा होण्याची शक्यता आहे. हाँ,
सर, हिंदी में बताइए, आज साढ़े चार बजे जो है महाविकास आघाड़ी की बैठक है, कुछ सीटों का जो है चयन अभी भी बाकी है और आगे।
देखिए, साढ़े चार बजे आज एक जरूर हमारी मीटिंग है महाविकास आघाड़ी की तीन प्रमुख दलों की, कांग्रेस, राष्ट्रवादी और शिवसेना के सभी प्रमुख नेतागण वहाँ बैठेंगे, लेकिन उसमें कोई सीट शेयरिंग या सीट के अदला बदल के बारे में चर्चा नहीं. उसमें खास करके जॉइंट रैलीज, कैंपेन और कॉमन मिनिमम प्रोग्राम क्या होना चाहिए, किस विषय पर हमको आगे जाना है, क्या रणनीति होनी चाहिए, उस पर चर्चा होगी. और महाविकास आघाड़ी में सब कुछ ठीक चल रहा है. नक्कीच शरद पवार जे आहेत, उद्धव ठाकरे जे आहेत, पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले असतील.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.